दरम्यान या संदर्भातल्या इतर महत्त्वाच्या घडामोडी, शिवसेनेनं स्वबळाचं रणशिंग फुंकल्यानंतर आता भाजप देखील जोरदार प्रत्युत्तर देण्यासाठी सज्ज झालाय. भाजपचा आज मुंबईतील गोरेगावामध्ये विजय संकल्प मेळावा होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली होत असलेल्या या मेळाव्यात राज्यातील अनेक नेते, पदाधिकारी उपस्थित असतील. उद्धव ठाकरेंनी केलेल्या टीकेवरती मुख्यमंत्र्यांसह भाजप नेते आता काय उत्तर देतात याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. दरम्यान भाजप शिवसेनेला नेमकं काय उत्तर आणि कसं उत्तर देऊ शकते, तर पारदर्शी अजेंड्यावरील उद्धव ठाकरेंच्या टीकेला भाजप उत्तर देऊ शकते, मुख्यमंत्री यावरती भाष्य करू शकतात आणि सोबतच आशिष शेलार देखील शिवसेनेवरती हल्ला चढवू शकतात. युतीच्या चर्चेत नेमकं काय घडलं, चर्चा कुणामुळे फिसकटली हे देखील भाजप आज स्पष्ट करणार आहे. सोबतच पारदर्शी अजेंडा आणि मुंबईच्या विकासाचं विजन मुख्यमंत्री आज या विजय संकल्प मेळाव्यात मांडणार आहेत. शिवसेनेनं शिवसैनिकांना चेतवलं, आता भाजप आपल्या कार्यकर्त्यांना काय आदेश देणार हे देखील आजच्या मेळाव्यातून स्पष्ट होईल. युती तुटल्यानंतर आशिष शेलारांनी 28 तारखेला स्पष्ट बोलण्याची घोषणा केलेली होती आणि त्यानुसार आज तो दिवस उगवलेला आहे. आज संध्याकाळी हा मेळावा पार पडतोय.